हॅलो.
हॅलो.
समू, कुठे आहे समू?
का कॉल केलायस मला?
This video created by Bindhast Ball.
का कॉल केलाय म्हणजे? काय चाललंय तुझं?
तुला माहिती आहे ना आपल्यातलं सगळं संपलंय.
डायरेक्टली तू कसं ठरवू शकतेस की आपल्यातलं सगळं संपलंय म्हणून?
हे बघ, माझं लग्न ठरलंय.
हे कोणी ठरवलं? हे पण तूच ठरवलंस ना? रिलेशन पण तूच ठरवायचंस, ते तोडायचं पण ते तूच डिसाईड करायचं आणि लग्न पण तूच ठरवलंस, तूच केलंस.
हे बघ, माझ्या घरच्यांनी माझं लग्न ठरवलंय, मला कॉल करणं बंद कर.
तू सडनली मला तुझ्या लाईफमधून असं बाहेर कसं काढू शकतेस यार? तुला कळतंय तू कोणाशी?
काढू शकते मी. मी तुला सांगितलेलं, कितींदा मी तुला वॉर्निंग दिली, जॉब कर, जरा पैसे कमव. का नाही ऐकलंस माझं?
हे बघ, मी करतोय रे यार. मी कुठे नाही म्हणते की मला नाही करायचं, मी करतोय.
पण तू सिरियस नाहीयेस त्या बाबतीत.
प्लीज यार. सॉरी यार समीर, सिरियसली सॉरी, मला नाही कळत यार. पण प्लीज मला ना एक शेवटची संधी दे. मी सिद्ध करून दाखवेल यार.
खूप वेळ झालाय, खूप वेळ झालाय.
प्लीज नाही यार समू, असं नको बोलूस ना.
समज वेळ गेलीये, माझं लग्न ठरलंय. प्लीज माझी लाईफ डिस्ट्रॉय नको करूस प्लीज.
विसरू शकतेस मला, तू विसरू शकतेस मला. मला फक्त एवढं सांग, तू मला विसरू.
प्लीज मला इमोशनली पटवायचा प्रयत्न करू नकोस.
This video created by Bindhast Ball.
माझं लग्न ठरलंय, मला विसरून जा प्लीज.
मी कसं विसरू शकतो यार? मी तुला आपलं प्रेम कसं विसरू शकतो?
तुला सांगितलेलं.
तुला कुठला तरी मुलगा, तुला कुठला तरी तुझा मुलगा तुझ्या वडिलांनी बघून दिला आणि तू डायरेक्टली हो बोललीस. याला काय अर्थ आहे यार? माझा थोडा तरी विचार केलास तू?
हो बोलायचा प्रश्न नाहीये, तू सिरियस नव्हतास.
मीही तुझ्या लाईफमध्ये सिरियस नसतो तर मी तुझ्या मागे आता कॉल करत का राहिलो असतो?
तू जॉबच्या बाबतीत सिरियस नव्हतास.
तुला माहितीये गेले कित्येक, अरे ठीक आहे ना यार, जॉबच्या बाबतीत सिरियस नव्हतो, पण मी केलं असतं ना काहीतरी, मॅनेज केलं असतं मी. तुला उपाशी तर नसतं ठेवलं. आणि जर तुला जर असं सेटलच मुलगा हवा होता तर तू मग माझ्या लाईफमध्ये का आलीस? कारण की ह्या आधी मी सेटल नव्हतो, या आधी मी असाच होतो. तुला जर पैसेवालाच मुलगा हवा होता किंवा तुला पैशासाठीच तर तुला लग्न करायचं होतं, मग
This video created
पैशाचा
का राहिलीस 4
by
प्रश्न
वर्ष त्यासाठी?
Bindhast Ball.
नाहीये, पैशाचा प्रश्न नाहीये, तू समजत नाहीयेस. आपण का भांडतोय मुळात? माझं लग्न ठरलंय, नको कॉल करूस मला, समजून घे आणि विसर प्लीज.
एवढं सोपं आहे विसरण्यासारखं?
बाय. तू विसरायचा प्रयत्न कर, काहीही कर, माझ्या लाईफमध्ये परत येऊ नकोस.
नाही, फोन नाही ठेवायचा.
नाही ठेवणार आहे.
बाय.
मी हॅलो.
बाय. प्लीज विसरायचा प्रयत्न कर.
नाही. समू, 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 ऐक माझं. फोन नको ठेवू. एक मिनिट ऐक.
हे बघ.
मला एक फक्त मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे.
बोल.
तू हॅपी राहशील त्या मुलाबरोबर?
तू मला असे प्रश्न विचारू नकोस, ठेव फोन. तुलाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे आपलं फ्युचर नाहीये.
नाही, मला फक्त सांग. का नाहीये हे तू सगळं तूच कसं ठरवू शकतेस यार? मी आहे ना, मला पण डिसाईड करू दे ना यार.
पण जेव्हा मी तुला
मलाही ठरवू दे.
This video created by Bindhast Bol.
सांगितलेलं तेव्हा तू का नाही ऐकलंस माझं? तेव्हा जॉबच्या बाबतीत का सिरियस नाही झाला?
यार, I am sorry यार, मला कळतंय माझ्याकडनं चूक झाली.
चूक झाली आहे, ती चूक सुधारण्यासाठी वेळ निघून गेली आहे. हे बघ, Please phone ठेव.
Please try to understand.
2 दिवसावर माझं लग्न आलंय. नको, माझं लग्न नाही तोडायचंय मला. प्लीज फोन ठेव.
मी नाही विसरू शकत तुला. तुला माहिती आहे चांगली गोष्ट, मी तुला नाही विसरू शकत.
तू विसरण्याचा प्रयत्न कर, तू काहीही कर, बट आत्ता फोन ठेव.
आणि
मला नाही बोलायचंय, मला नाही बोलायचंय तुझ्यासोबत.
वेड्यासारखा फिरतोय रे.
This video created by
कळतंय का तुला?
मी वेड्यासारखा फिरतोय रे इकडे तिकडे.
Bindhast Bol.
वेडा झालो मी कम्प्लिटली, माहिती आहे.
Please bye, please bye, please bye. मलाही त्रास देतोयस तू. Please bye.
त्रास तुला माझं कळत नाही यार. पागल झालोय.
बाय.
मला वेड लागेल.
बाय.
नाही राहू शकत तुझ्याशिवाय. मी नाही राहू शकत.
तू मला त्रास देतोयस.
समू प्लीज नाही.
बाय.
समू प्लीज ऐक ना. समू,
नाही ऐकायचंय मला काही. Please bye.
Samu please ऐक ना प्लीज.
बाय.